नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजपासून आपले GKtoday PDF बॅचचे 2023चे ॲडमिशन जे असतील हे आपले सुरू होत आहेत. ठीक आहे, कोणीही याच्यामध्ये जे असेल तुम्ही एनरोल करू शकता. तर ही बॅच कशा पद्धतीची असेल आणि ह्या PDF तुम्हाला कशा मिळतील आणि याचे फी स्ट्रक्चर काय आहे, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला डिस्कस करायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, एकूण तुम्हाला संपूर्ण 2023 वर्षाचे GK टुडेचे जे PDF असतील हे तुम्हाला मराठीमध्ये उपलब्ध करून जे आहे ते देण्यात येणार आहेत. ठीक आहे, संपूर्ण 2023 वर्षाचे GK टुडेचे म्हणजे जानेवारी 2023 ते डिसेंबर 2023 पर्यंतचे सगळे तुम्हाला GK टुडेचे जे PDF आहेत MCQ टाईपचे हे सगळे तुम्हाला एका टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून अवेलेबल करून देत आहे. ठीक आहे, याच्यामध्ये जवळपास 3000 पेक्षा जास्त अधिक प्रश्नांचा समावेश ह्या सगळ्या PDFच्या माध्यमातून तुमचे कव्हर होतील 2023 मधले प्रश्न, त्याचं उत्तर आणि त्याचं विश्लेषण अशा स्वरूपाच्या ह्या PDF ज्या आहेत त्या तुम्हाला अवेलेबल करून देत आहे. ठीक आहे, तर आपल्याला माहिती आहे की कंबाईनची पूर्व परीक्षा असेल किंवा मुख्य परीक्षा असेल याच्यामध्ये जवळपास 60 to 70% question जे असतात हे डायरेक्टली GK टुडेमधून येत असतात. पण आजपर्यंत प्रॉब्लेम असा होत होता की GK टुडेचं मटेरियल फक्त इंग्लिश आणि हिंदीमध्ये अवेलेबल आहे, ते मराठीमध्ये अवेलेबल नव्हतं. तर आपण तुम्हाला ते आता मराठीमध्ये उपलब्ध करून देतो ह्या PDFच्या माध्यमातून. त्याच्यामुळे जर तुम्हाला करंट अफेअर्सचे मार्क्स तुमच्या हातामधून घालवायचे नसतील तर तुम्ही नक्कीच या बॅचमध्ये तुम्ही जे आहे ते एनरोल करून घेऊ शकता. तुम्ही ह्या एनरोल केल्यानंतर तुम्हाला एका प्रायव्हेट टेलिग्राम चॅनलच्या ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल, तिथे तुम्हाला सगळ्या PDF ज्या आहेत ते आपण उपलब्ध करून दिलेला तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. तुम्ही त्या PDF ज्या असतील त्या डाउनलोड करू शकता, प्रिंट करू शकता. ठीक आहे, शक्यतो प्रिंट करूनच वाचायला सुरुवात करा. ठीक आहे, याची एकूण फीज राहील 499 रुपये याची एकूण फीज आहे. टोटल 12 महिन्याच्या PDF असतील. ओके, पर मंथ आपण 50 रुपीज घेतोय, पण 100 रुपीज आपण याच्यामध्ये ऑफ ठेवलेला आहे. तर तुम्ही 499 मध्ये ह्या बॅचमध्ये एनरोल करून सगळ्या PDF ज्या असतील ते डाउनलोड करून तुम्ही प्रिंट आउट करू शकताय. नंतर पेमेंट कशावरती करायचं आहे तुम्हाला, तर 9175004691@IKWIK हा UPI ID वापरा. ठीक आहे, ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला हा UPI ID देऊन ठेवेन मी. 9175004691@IKWIK हा UPI ID वापरून तुम्ही पे करायचा आहे. आणि पे केल्यानंतर तुमचा जो स्क्रीनशॉट असेल पे केलेलाचा, ज्याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन ID असेल तुमचा, तो 9175004691 हा या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्हाला पाठवायचा आहे. पाठवल्यानंतर तुम्हाला प्रायव्हेट टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे हे दिली जाईल आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही प्रायव्हेट टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता आणि तिथे सगळ्या PDF available करून दिलेल्या आहेत, तिथून तुम्ही जाऊन PDF download करून डायरेक्टली प्रिंट करून वाचायला सुरुवात करू शकता. ठीक आहे, त्याच्यामुळे सगळं मटेरियल ऑलरेडी अवेलेबल करून ठेवलेलं आहे. आता फक्त डिसिजन तुम्हाला घ्यायचं आहे की तुम्हाला याच्यामध्ये एनरोल करायचं आहे की नाही.
ठीक आहे, तर अशा स्वरूपाची आपली ही बॅच आहे, ही एकंदरीत आपली बॅच जी आहे ही चालणार आहे, लक्षात घ्या. बरं, आता याच्यामध्ये कशा प्रकारचे PDF available करून दिले, तर आपण एक प्रायव्हेट टेलिग्राम चॅनलचा असा ग्रुप बनवलेला आहे. ठीक आहे, Jan to December 2023 GK today PDF in Marathi. तर याच्यामध्ये जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November आणि डिसेंबर अशा टोटल 12 महिन्याच्या PDF ज्या आहेत ह्या तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ठीक आहे, तुम्ही कुठल्याही जॉईन केल्यानंतर तुम्हाला या ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. तुम्ही मग डायरेक्टली PDF जे असेल ते तुम्ही डाउनलोड जे आहे हे करू शकता. PDF open केल्यानंतर तुम्हाला हे अशा स्वरूपाचे PDF तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे, टोटल 2 साइडेड आपण PDF जे आहे ते बनवलेले आहे. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला प्रिंटिंगसाठी पेजेस कमीत कमी तुमचे पेजेस जे असतील ते तुम्हाला लागतील. ठीक आहे, आणि प्रश्न असेल त्याचं उत्तर असेल आणि त्याचं विश्लेषण असेल अशा स्वरूपाच्या ह्या PDF ज्या आहेत ह्या टोटली 12 महिन्याच्या PDF तुमच्यासाठी आपण अवेलेबल करून दिलेल्या आहेत. जर तुमचा चालू घडामोडीमध्ये स्कोअर जर कमी येत असेल तर निश्चितपणे तुम्ही ह्या बॅचमध्ये एनरोल केल्यानंतर तुमचा स्कोअर हा वाढल्याशिवाय राहणार नाही आणि रेडीमेड मटेरियल तुम्हाला अवेलेबल करून दिलेलं आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही इच्छुक असाल 100% या बॅचमध्ये तुम्ही एनरोल करून घ्या, तुम्हाला निश्चितपणे याचा फायदा जो आहे हा होऊन जाईल आणि चांगला तुमचा अतिशय चांगला तुमचा स्कोअर जो आहे हा कंबाईनची परीक्षा असू दे किंवा राज्यसेवेची परीक्षा असू दे याच्यामध्ये तुम्हाला याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे निश्चितपणे तुम्ही या बॅचमध्ये एनरोल करू शकता. एनरोल करण्यासाठी तुम्हाला सांगितलं की कशा प्रकारे तुम्हाला एनरोल करायचं आहे. तर बघा, हा UPI ID तुम्हाला वापरायचा आहे 9175004691 @ikwik. हा तुम्ही UPI ID वापरून तुम्ही पे करू शकता 499 आणि त्याच्यानंतर मग स्क्रीनशॉट पाठवून द्या, तुम्हाला त्या चॅनलमध्ये ॲड करून घेईन. त्याच्यानंतर मग तुम्ही सगळ्या PDF जे असेल ते डाउनलोड करून प्रिंटआउट करू शकता. ठीक आहे, तर तुमचा करंट अफेअरचा प्रॉब्लेम आता बऱ्यापैकी सॉर्ट आउट झालेला आहे. आता आपली याच्या पुढची बॅच आता 2024ची आपण चालू करतोय. त्याच्यामध्ये आता आपण कसं करतोय की 3-3 महिन्याच्या बॅचेस आपण आता सध्या जे आहे ते चालवतोय. आता पुढची बॅच असेल जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 2024ची. 23च्या तर सगळ्या PDF तुम्हाला अवेलेबल करून ऑलरेडी दिलेल्याच आहेत. आता 24ची बॅच आपण 3 महिन्याचे जे आहे ते चालू आपण करणार आहे. तर त्याच्यासुद्धा PDF जे असेल ते तुम्हाला मे मंथच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला 3 महिन्याचे PDF जे असेल ते अवेलेबल तुम्हाला करून देईन. ठीक आहे, त्याच्यामुळे चॅनलशी तुम्ही कनेक्टेड राहा. क्वालिटी कंटेंट आणि तुमचा स्कोर इम्प्रूव्हमेंटसाठीच आपल्या चॅनलवरती आपण प्रयत्न करत राहतो, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर तुमची पोस्ट असेल हे तुम्हाला मिळून जाण्यासाठी मदत होणार आहे. ठीक आहे, तर नक्कीच तुम्ही याच्यामध्ये एनरोल करून घ्या. UPI ID विसरू नका कोणीही आणि स्क्रीनशॉट पाठवायला सुद्धा तुम्ही विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.